ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिव आरोग्य सेना पश्चिम महाराष्ट्र पदाधिकारी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करणार : डॉ. वृषभ के. चौगुले. नुकतेच सांगली येथील हॉटेल आयकॉन इन येथे पश्चिम महाराष्ट्र शिवआरोग्य सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची शिवसेना खासदार संजय राऊत, नितीन बानुगडे पाटील, सांगली उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील व प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली.
यावेळी शिव आरोग्य सेना कार्याध्यक्ष डॉक्टर किशोर ठाणेकर यांनी स्वागत केले. आपल्या मनोगतामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधील सर्व महाविकास आघाडी उमेदवार यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध असल्याचं सांगितलं. यावेळी शिव आरोग्य सेना पश्चिम महाराष्ट्र विभागीय मातोश्री ट्रस्ट अध्यक्ष डॉक्टर वृषभ के. चौगुले यांनी आपल्या 30 वर्षीय राजकीय अनुभवातून आपण जिंकण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे याची माहिती दिली. शिव आरोग्य सेना जिल्हा सचिव डॉक्टर किरण पवार यांनी मतदान टक्केवारी कसे वाढवता येईल हे पाहावे असं सुचवलं. शिव आरोग्य सेना पश्चिम महाराष्ट्र डॉक्टर विजय संकपाळ यांनी आपले मनोगत मांडले. या बैठकीसाठी शिव आरोग्य सेना डॉक्टर्स, नर्स, फार्मासिस्ट, पॅरामेडिकलचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.